या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्रीराजय प्रभाकर गरजम यांचे प्रभाकर पत्ता शाखा नंबर एक पद्मशाली नगर एम अक्कलकोट रोड तंबाके फेवर समोर सोलापूर शाखा नंबर दोन स्पीड शोरूम जवळ अवंतारा लॉन समोर एमआयडीसी सोलापूर नमस्कार मी दशरथ वडदिले मित्रांनो महाराष्ट्र शासन आणि त्याचबरोबर कौशल्य विकास मंत्रालयांच्या वतीनं त्यांनी दिलेल्या आदेशानुसार सोलापुरातील महात्मा बसवेश्वर व कित्तू चंडमा या शासकीय आय टी आयच्या वतीनं शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी सोलापूरच्या हो मैदानावर सकाळी साडेनऊ ते साडेदहा या वेळामध्ये वंदे मातरम गौरव महोत्सव साजरा करण्यात येणार आहे यासाठी सोलापूर शहरातील अनेक शाळांमधून जवळपास पाच हजार विद्यार्थी शहरातील मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमामध्ये समाज प्रबोधन करणारं पथनाट्य सादर होणार आहे सोलापूरचे ज्येष्ठ पत्रकार तरुण माझे माजी, माजी संपादक माननीय अरविंदजी जोशी याचं मुख्य भाषण होणार आहे आणि कार्यक्रमाच्या शेवटी बरोबर दहा वाजून पंचवीस मिनिटांनी वंदे मातरमचं सामुदायिक गीत गायन होणार आहे शासनाच्या वतीनं हा कार्यक्रम घेतलेला आहे जवळपास महाराष्ट्रातील दिल छत्तीस जिल्हे आणि सर्व तालुके मिळून सर्व शासकीय आणि खाजगी आयटीआमध्ये एकाच वेळी वंदे मातृचं गीतं गायन करून एक राष्ट्रीय विक्रम करून त्याची गिनीज जीवमध्ये नोंद करायचं किमान कौशल्य विभाग आणि हे ठरवलेलं आहे आणि निर्धार केलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे तालुका पातळीवर तहसीलदार आदेश खाली आणि जिल्हा पातळीवर सोलापूरसारख्या ठिकाणी कलेक्टरांच्या अध्यक्षाली शहरातील मान्यवरांच्या समित्या गठीत करण्यात आलेल्या आहे आणि त्यांच्या मार्गा आमच्या आय टी आयचे सर्व गटनिदेशक शिक्षक सेवक मोठ्या संख्येने हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत कार्यक्रमाची जे तयारी झालेली आहे आणि सोलापूरच्या हो मैदानावर सात तारखेला राष्ट्रपतीचा जागर आम्ही करणार आहोत आपण सगळेजण त्याची साक्षीदार व्हावं मोठ्या संख्येने उपस्थित व्हावं असं आवाहन आम्ही आय टी आयच्या वतीनं आणि आमचे मंत्री महोदय माननीय मंगत प्रभात लोडा यांच्या वतीनं करीत आहे धन्यवाद श्री राजैया प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील ऑटोराइज द डीलर ऑफ मेटा रोल स्टील द पॉवर ऑफ स्टील आपले सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम आय डी सीच्या मध्यभागी एम आय डी सी पोलीस चौकी जवळ अनंतारा लॉन्च्या समोर सोलापूर आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील चटिनाड एसी सी सिमेंट अल्ट्राटेक सिमेंट बिर्ला शक्ती झुवारी सागर व विकॅट सिमेंट डॉक्टर फिक्सेड अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट ऍस्ट्रोल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल अल्ट्राटेक कंपनीचे ए ब्लॉक शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध प्रभाकर स्टील गज्जम येथे प्रोप्रायटर श्री राजू या प्रभाकर गज्जम मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ एक किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी शाखा नंबर एक पद्मशाली नगर एम आय डी सी अक्कलकोट रोड लाईफलाईन केमिकल जवळ तंबा केफेवर समोर सोनापूर शाखा नंबर दोन स्पीड शोरूम जवळ अनंतारा लॉन समोर एम आय डी सी सोलापूर आजच भेट द्या